खिडकीतनं वर चढला, ह्यातनं पडला रे.
कुठे हां बरं, हां
काय करा माहितीये का, ती ट्रॉली दाराने लावा आणि ह्या काय पिशवी खाली आहे कोपऱ्यात. ह्या पिशवी काही कोपरा आहे तो का तिथं काशाच्या पिशवीत आहे.
तिथं आहे का?
हा, पिशवीच्या खालीच आहे.
तर नमस्कार मित्रांनो, sarpmitra Vijay Suryawanshi यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे.
ते इकडे टाका आणि एक क्लिप इकडं वडा.
ठीक आहे, हे हे तुटले बघा, निघाला पाय. तर आज एक महत्त्वाचा विषय आहे बघा. तुम्ही बघू शकता की आज एका घरामध्ये किचनमध्ये एक साप त्यांना दिसून आला होता. तर तो धामण जातीचा साप आहे आणि तो किती मोठा आहे आपल्याला बघायचं आहे. तर बघा मित्रांनो की ज्या वेळेला धामण सापाला कुठं पळायला जागा नसते त्यावेळेला तो अटॅकसुद्धा करू शकतो आणि खूपच मोठा असा हा धामण जातीचा साप दिसतोय आपल्याला. त्या पिशवीच्या पाठीमागं कळशीच्या बरोबर मध्ये या ठिकाणी बसलेला आहे. तर बघा मित्रांनो की धामण जातीचा जो साप आहे तो आपल्यासाठी खूप उपयोगी असतो. कारण बघा की आठवड्याला सहा ते सात उंदीर सहा ते उं सात उंदीर खाऊन तो आपली मदत करत असतो आणि या सापापासून माणसाला कोणत्याही प्रकारचा धोका होत नाही. कारण बघा की पूर्णपणे बिनविषारी असणारा हा साप आहे. आणि बघा याचं इंग्रजी नाव इंडियन rat snake. आता rat snake का म्हटलं जातं तर आठवड्याला सहा ते सात उंदीर खात असतो, म्हणजे दिवसाला एक थोडक्यात. तर त्यामुळं काय होतं की त्याचं नाव रॅट म्हणजे उंदीर बघा, आणि त्याच्यामुळं त्याचं नाव इंडियन rat snake असं आहे. मराठीमध्ये याला धामण या नावानं ओळखलं जातं. हिंदीमध्ये घोडा पचाड, आता घोड्यासारखा तेज पळतो म्हणून त्याला घोडा पचाड म्हटलं जातं. आणि याचं सायंटिफिक जे नेम आहे म्हणजेच वैज्ञानिक नाव, तर बघा तर टायस मुकोसा असं त्याचं सायंटिफिक नाव आहे. तर बघा मित्रांनो की शास्त्रीय नाव म्हटलं जातं त्याला. तर बघा की अतिशय महत्त्वाचा आणि आपल्यासाठी पर्यावरण समतोलित राखणारा हा प्राणी आहे. त्यामुळं दिसता क्षणी त्याला मारणं म्हणजे पूर्णपणे चुकीचं आहे. उंदरांपासून माणसाला जे काही सत्तावीस प्रकारचे रोग होत असतात त्याला आळा घालण्याचं काम हा साप करत असतो. आणि ज्या वेळेला तो अडचणीत सापडतो, असा पळायला त्याला जागा नसते, त्याच वेळेला तो अटॅकसुद्धा करत असतो. तर बघा मित्रांनो, तो पिशवीच्या आडाला आहे, तर त्याला आता आपण बाहेर घेणार आहे. तर बघा मित्रांनो की आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय, तो आपल्यावरती अटॅक कसा करतोय हे सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. कारण धामण जाती साप अटॅक कसा करतो ते सुद्धा तुम्हाला आज पाहायला मिळणार आहे. तर बघूयात आपण कशा पद्धतीने त्याला पकडतोय, तुम्ही काळजीपूर्वक बघायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, हा साप असा आहे आणि या ठिकाणी कसा बसलेला दिसतोय आपल्याला.
आता ते जाऊन बाहेर बाहेर.
तर याच्यामध्ये पाच रंग येत असतात बघा, काळा, राखाडी, चॉकलेटी, पिवळा आणि हिरवट हिरवट मेहंदी कलर असतो तो. तर तो या ठिकाणी येऊन बसलेला आहे. तर तो अटॅक सुद्धा करू शकतो, त्यामुळे आपण थोडीशी जास्त काळजी घेऊन त्याला पकडणार आहे. त्यामुळं कोणी घाबरून अजिबात जाऊ नका.
पण
हा साप पूर्णपणे चपळ आहे आणि चपळ असल्यामुळे तो चावू शकतो.
ठीक आहे हिंग बाय.
हा सोन्या.
आता इथून मला निघालाय ना आपल्या बागायती. काय भेटाय जीवाला राव तुम्ही.
तर बघा आपण त्याला अगदी सुरक्षितपणे पकडलेलं आहे.
मला सांगा, मी आणते पळत जाऊन. मागं लागून त्याच्या ये मग टेन्शन घेऊ नका.
तर तो थोडासा चपळपणा दाखवू शकतो, कारण बघा की साप हे भित्रे प्राणी आहे आणि भित्रा प्राणी असल्यामुळं थोडंसं आपल्याला सुद्धा भीती वाटत असते लोकांना, कारण अतिशय चपळ असतो आणि लोक घाबरूनच त्याचा जीव घेत असते.
बोलवलं येते धरला काय? नाही नाही, यायला लागला, यायला लागलाय.
ते आपण त्याला थोडंसं शांत करूया, कारण निसर्गात राहणारा जीव आहे आणि त्याला माणसाचा स्पर्श वगैरे माहीत नसतो, त्यामुळं तो सुरुवातीला अटॅक वगैरे करण्याचा नीट पकडा, नीट व्यवस्थित हा
मोठं मोठं झालं.
हां.
अटॅक वगैरे करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु काय जरी समजा चुकून चावला तर माणसाला काय सुद्धा होत नसतं, फक्त काय होईल, दात लागल, रक्त येईल, ह्याच्यापेक्षा दुसरं काय होत नसतं. आपण त्याला अगदी सुरक्षितपणे पकडलेलं आहे. त्याला आता आपण थोडंसं बाहेर घेऊया आणि माहिती देऊन त्याला त्वरित निसर्गात सोडण्याचा व्यवस्था करूया.
रस्त्यावर आलं डायरेक्ट.
थोडंसं बाहेर घेतोय आपण, तर घाबरू नका अजिबात. हे साईज तसंच घ्या, काय अडचण नाही. खूपच सुंदर असा हा साप आहे बघा, दिसतोय आपल्याला. तो कशा पद्धतीनं पळण्याचा प्रयत्न करतोय बघा,
बापरे, लय मोठा आहे अहो.
बघू शकताय कशा पद्धतीने तो आपल्या हातातून पळण्याचा वगैरे प्रयत्न करतोय.
नाही, बाहेर आले काय तर खाल्लंय का काय?
नाही नाही, खाल्लं नाही काय.
रिलॅक्स, रिलॅक्स.
तेच आहे व्हय?
नाही.
अजून एक आहे हे बारक्या पोरा, ए घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका.
बाहेर ह्या होत. ए सर शुभम.
धामण जाती साप आहे, तो काय विषारी नसतो, चावतो फक्त.
चावत नाही का? हा.
चावला तर काय होत नाही माणसाला, म्हणजे की जे काय माणसाला धोका होतो विषापासून, हा साप बिनविषारी असल्यामुळे याच्यापासून काय धोका होत नाही.
हा. भरपूर लांब आहे का?
हो, भरपूर लांबडी असते, सरासरी सहा सात फुटापर्यंत वाढतो.
वहिनी बिनविषारी साप आहे, हातात धरलाय त्यांनी, नाही काय होत. आता मी आले.
अधिकतम लांबी बारा फुटापर्यंत वाढत असते याची अधिकतम लांबी.
बारा फूट.
आता याची लांबी जर बघितलं तर कमीत कमी सहा फूट असेल, पाच ते सहा फूट आहे.
हम्म.
तसं साप कुठलाही असू द्या, निसर्गात राहणारा जीव असतोय, तो काय स्वतःहून कधी कोणाला चावत नसतो, त्यामुळे घाबरायचं नाही.
काढलं तर.
टिपू.
प्रयत्न करतोय. आता बघा की लोकांचा एक गैरसमज काय आहे की धामण साप शेपटी मारतो, पाय वळतो वगैरे वगैरे. आता मी त्याला हातातनं पकडले. अजून एक गैरसमज काय आहे बघा ते, हा ते जरा उलटी करते ना थोडंसं, लाळ वगैरे, हा लाळ वगैरे साठते त्याची ते.
फेस घ्यायला लागला. भेले जाम. काय खाल्लंय का? नाही.
नाही नाही काय खाल्लेलं नाही.
बघा ती जाम बघा, परत येणार नाही म्हणजे आज बघितला.
आणि विषय कसा असतो माहिती आहे का, की एक लोकांचा गैरसमज आहे की हा साप पायाला पिळा मारून दूध वगैरे पितोय, पण बघा तो माझ्या हातातून सुटू शकत नाही.
इथे दुकान पशी. हां. हे साप होता इथे साप बघायला.
आणि जर मशीन लात मारली तर माणूस तिकडे दुमता होत असतोय, आणि जर ह्याला समजा लात मारली तर हे जमीन तुकडं होऊन जातील, लक्षात आलं का?
होय, धरला की. दुकानच्या मागं इथे काकीच्या घरापाशी.
त्यामुळे लोकांच्या मनातला एक गैरसमज आहे की साप दूध पितो वगैरे, तर तसं
हां.
गुड्डू बसलाय लोळून जाम
काय
बरं बरं.
काय करतोय गुड्डू?
नाही नाही नाही.
कुठं?
बघा काय करतोय.
मग या जाऊन मग.
हा ना ना बसते तेवढं, बसते
बसेल का तेवढं?
त्या किचनमध्ये तयार ठीक आहे
बसते
हां.
बघा मोठं.
बसते बसते आरामात बसते.
वहिनी.
हां.
आता पिशवी दोन दिवस झाले तिथंच ठेवल्या. पिशवी मागं बसला का वाच असला काय माहिती.
आवाज
फेस का काढते विषय ते विशेष ते जीवा काढतात, दात असते ते त्यांना चौथ बसणार नाही होत्यात नाही.
रिलॅक्स रिलॅक्स, बसते बसते.
बस.
ते जरा चिडते हो
नाही, व्हिडिओ कॉल आहे. लांब दाखव जाशील जवळ.
कलर कसला आहे?
कोणाला दाखवायचं?
हेलो पापा,
हाँ हाँ, इधर आओ, इधर आओ, इधर से देखो.
असं आहे मागं.
हाँ हाँ,
पापा,
थोडंसं, अटॅक वगैरे करते ना थोडं जरा.
इधर से दिखाओ.
बताओ, हमारी जो काकू है ना, उनके
कसं आहे
हमारे
घर
भीती वाटते ते
काकू.
में सांप आया.
त्यांना.
दिखाओ. ये देखो, बाय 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 जाने का, बाय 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 जा रहा है और वो ना जा अंदर जा.
तो पण द्या. तो पण द्या.
बसेल का तेवढंच?
बसते बसते आरामात बसते. कसं असं सापाचं शरीर लवचिक असतं ना,
हा.
हां हां.
आपल्याला कुठे सोडणार तुम्ही?
त्यामुळं ते अं, माणसापासून लांब
दातात.
नहीं पकड़ूंगी नहीं, मैं दिखाई देगा.
सोडायचं.
तिथं काही त्यात
हा, निसर्गात सोडायचं, जिथे पाणी वगैरे जास्त प्र- मुबलक प्रमाणात असते ना अशा ठिकाणी त्याला सोडायचं, पाण्याच्या ठिकाणी सोडायचं
हाँ पापा, अपन पापा ने वीडियो पापा
त्याला जाम मारते चांगलं.
नाही. नाही पिळा जाम नाही मारत ते, कसं की त्याला इजा होणी म्हणून मी आपलं सावका सावका सोडायचा प्रयत्न करतोय
देखो ये रहा. अरे अरे मेरे को बार बार बात क्यों कर रहे हो?
थोडंसं.
देखो.
नाही बसत नाही वाटतं हो, लय अडचण नाही नाही बसते.
नाही बसते बसते, ते वेटोळ घालून बसत असते हो.
ती इटूळ घातलं तरी एवढं एवढं असं गोल गोल करते की त्याला काय ते ते आपल्या मनात करते.
सुरुवातीला कसं हा करतो, नंतर एकदा त्याला बसलं ना.
हे पाहिलं का आमच्या घरात कसलाय?
देखो, आपको दिखाती हूँ.
सुट्टी घाला. भेटायला आला का काय काय माहिती.
ए.
आता बसते बघा ते आरामात थोड्या वेळात.
फिट्ट करा थोडं.
हो हो हो, फिरते फिरते,
तेवढं आतल्या आत फिरतं का ते? ते काय फिरते की थोडं.
सचमुच का सांप
हालचाल ते करत असत.
ती काय आता दहा वीस मिनिटात गाडी कुठं सोडून येणार हो त्याला.
हो.
नहीं लगा मैंने हाथ लगा मुझे.
अरे, दम कुठं?
तर बघा मित्रांनो की थोड्याच वेळापूर्वी आपण इंडियन rat snake म्हणजेच धामण जाती साप पकडला होता बघा. तर त्याला आता आपण सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडलं, तर तो अगदी चपळपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये पळून गेलेला आहे बघा मित्रांनो.